तुमचं कार्य तरी कळालं, तर तुम्ही कोणत्या प्रभागातून काम करणार आणि तुमचा हिंदुत्वाविषयी काय म्हणणं आहे?
माझं नाव सौ उज्ज्वला जितेंद्र गौड. माझा पुण्यामध्ये प्रभाग 24 आहे आणि प्रभाग 24 मधून 24 तास जनतेच्या कामासाठी, जनतेच्या मदतीसाठी उपलब्ध असणारी मी एक महिला कार्यकर्ती आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून मी उमेदवारी, माझा खुला गट आहे, सर्वसाधारण महिला खुला गट ब गटातून मी निवडणूक लढवणार आहे आणि पक्षाकडे मी मागणं करतेय की मला संधी द्यावी पक्षाने. आणि हिंदुत्वाचं कार्य जर म्हटलं तर माझ्या भागात पुरतच नाही तर पूर्ण पुणे शहर, पुणे शहराच्या बाहेर देखील माझं हिंदुत्व म्हणजे धर्माविषयी कार्य, कारण आमच्या पक्षाची शिकवणच आहे देव, देश, धर्म, पक्ष, राष्ट्र आणि नंतर मी. तर मी माझा विचार तेव्हाच करेल जेव्हा मी देव, देश, धर्मासाठी कार्य करेल आणि मी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. कारण की चिंबळीची मशीद असेल, चिंबळी हे ज्ञानेश्वर माऊलींच्या जवळ असलेलं चिंबळी 6 किलोमीटरवर असलेलं जे गाव आहे त्या गावामध्ये बर्गे वस्तीवर एक अनधिकृत मदरसा मस्जिद असं मोठं बांधकाम 1.5 एकरमध्ये सुरू होतं. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना मी लाईव्हच्या माध्यमातून मदत मागितली आणि फडणवीस साहेबांनी, आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी ताबडतोब तो विषय हाताळला आणि जेसीबीच्या साहाय्याने सदर मदरशाला आणि मस्जिदला नेस्तनाबूत केलेला आहे. वसंत सिनेमा कसबा पेठेमध्ये जर तुम्ही बघितलं, वसंत सिनेमाच्या शेजारी अनधिकृत अशी थडगी बांधलेली होती, ते उद्ध्वस्त करण्याचं काम माझ्याकडून झालेलं आहे. आमच्या भागामध्ये मंगळवार पेठेत एक खूप जुनं महादेवाचं मंदिर आहे की ज्या मंदिरात तुम्ही गेलात तर तुम्हाला काशी विश्वनाथाचंच प्रतिकृती आहे त्या ठिकाणी असं वाटेल. त्या महादेव मंदिराला, मंदिर हिंदूंचं आहे परंतु जॉन पॉल असेल किंवा जिहादी असेल अशा वृत्तीचे लोक त्या ठिकाणी विळखा घालून बसले होते विषारी सापासारखे. त्या मंदिराला मुक्त करण्याचं काम माझ्या माध्यमातून झालेलं आहे. लव जिहादच्या माध्यमातून 50 पेक्षा जास्त मुली मी पुन्हा धर्मामध्ये आणलेल्या आहेत आणि हे माझं धर्मकार्य जे आहे ते अनेक वर्षापासून सुरूच आहे. देव देश धर्माच्या कार्यासाठी मी उपयोगी पडावी असं मला वाटतं आणि म्हणूनच मी पक्षाकडून प्रभाग क्रमांक 24 मधून सर्वसाधारण खुल्या गटातून उमेदवारी मागत आहे.
आणि अजून एक छोटासा प्रश्न आहे.
हे काम मी सातत्याने करेल. म्हणजे नगरसेवक जर 5 वर्षच फक्त स्वतः रस्त्यावर उतरत असतील तर मला वाटतं जनसेवक म्हणून मी सातत्याने कार्यरत राहावं असं वाटतं.
पहा सविस्तर पहा अजिंक्य news महाराष्ट्र. धन्यवाद.